माजी राष्ट्रपती कैलासवासी सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा पाच सप्टेंबरला जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो, तर आठ सप्टेंबर जागतिक साक्षरता दिन म्हणून साजरा होतो. पाच सप्टेंबरला गौरी गणपती सणाची सुट्टी असल्यामुळे शिक्षक दिन साजरा करता आलेला नाहीये. पण आठ सप्टेंबरला साक्षरता दिन संयुक्तपणे तळा पत्रकार संघटना, रायगड प्रेस क्लब तर्फे आयोजित करण्यात आला. आणि शिक्षक हे विद्यार्थ्यांना घडवत असतात. विद्यार्थी देशाचे सुजाण नागरिक आणि भावी पिढी आदर्शवंत घडावी, देशाचं भवितव्य त्यांच्या हातात असून उत्तम शिक्षण देत असतात. अशा शिक्षकांना सन्मान करणं ही आपली सामाजिक बांधिलकी आणि कर्तव्य समजून साजरा करण्यात आलाय. तसंच आठ सप्टेंबर जागतिक साक्षरता दिन युनेस्को परिषदेमध्ये ठराव संमत झालेला होता. देशामध्ये एकोणीसशे सत्त सदुसष्ट सालापासून अंमलात आला. निरक्षर राहू नये हा यामागचा उद्देश आहे. बरीच प्रगती झालेली पाहायला मिळते म्हणून साक्षरता दिन हा साजरा केला जातो. यावेळी प्रेस क्लबचे उपाध्यक्ष किशोर पितळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणालेत की देश घडवण्यात शिक्षकांचं मोठं योगदान असतं. गुरुजनांचा आदर ठेवला पाहिजे आणि आपण देशाचे सुजाण नागरिक आहात. गुरूंनी दिलेल्या ज्ञानाची शिदोरी घेऊन भावी शिक्षण घ्यावं. गुरूंना शाळेला कधी गुरूंना आणि शाळेला कधी विसरू नका. ह्यावेळी माजी मुख्यमंत्री अंतुले आणि केंद्रीय अर्थमंत्री सी डी देशमुख ह्या म व्यक्तींचा आदर्श देखील समोर ठेवलाय. यावेळी सुनील बैकल सर यांनी शाळेसाठी विद्यार्थी शिष्यवृत्ती, मंथन परीक्षा, नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, स्पर्धा परीक्षा अशा विविध परीक्षा मार्गदर्शन करून जवळपास पन्नास विद्यार्थी उत्तीर्ण होऊन पुढील शिक्षण घेत आहेत आणि त्यांनी दिलेल्या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल विशेष सन्मान सुद्धा करण्यात आलाय. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन आणि मुख्याध्यापिका सुप्रिया जामकर, मितल वावेकर, निकम sir, Mali madam, Gurav sir, Bhoir madam ह्याच्यासह शिक्षकांनाही गौरवण्यात आले. यावेळी नझीर पठाण, आंबेगावकर सर, पत्रकार खंडागळे सर सुद्धा उपस्थित होते.
साक्षर असणे, साक्षर आणि सुशिक्षित असा समाजच आपल्या देशाला पुढे विकासाच्या पथावर नेऊ शकतो. त्याकरता संपूर्ण देशभर आजचा दिवस हा साक्षरता दिन म्हणून साजरा केला जातो. गेल्या आठवडाभर आपण नवभारत साक्षरता हा जो शासनाचा उपक्रम आहे की गावातील जे कोणी अजून अजूनही असाक्षर शिल्लक असतील अशा सगळ्यांना शिक्षित करण्याचा हा प्रोग्राम संपूर्ण राज्यभर आता चालूच आहे. असा हा साक्षरता दिन की ज्याच्यामुळे देशाच्या प्रगतीला नक्कीच हातभार लागू शकतो. हे दोन्ही दिवस आपण आज आपल्या शाळेमध्ये आलेल्या पाहुण्यांच्या समवेत साजरे करणार आहोत. तर आप-, आपला हा दिवस साजरा करण्यामागचा आजचा जो उद्देश आहे तो मी सांगितलेला आहे आणि तो साजरा करण्याकरता आपल्याकडे आलेल्या दोनही माननीय पत्रकारांना मी विनंती करते, आपला जो काही हेतू आहे किंवा काय कार्यक्रम आहे तो आपण या ठिकाणी पुढे पुढील सर्व सूत्र मी पितळे काकांकडे देते.